माध्यम साक्षरता ग्रामीण विकास संस्थेच्या संकेतस्थळाचे उद्घाटन. माध्यम साक्षरता ग्रामीण विकास संस्था बोपापूर दिघी येथे संस्थेच्या कार्यालयात स्वातंत्र्य दिनानिमित्त संस्थेच्या संकेतस्थळाचे उद्घाटन करण्यासाठी website inauguration for digital communication कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दुर्लक्षित आणि वंचित घटकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी संस्था काम करत आहे. संस्थेला सामाजिक योगदानासाठी वर्धा जिल्हा क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासनाच्या वतीने जिल्हा युवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. Yogesh Kamble, Sanwad Marathi live, Wardha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.